नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये, जिथे आपली कन्सल्टिंग चालते. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाकी कोणतंही न सांगता मी तुम्हाला डायरेक्ट हे सांगेन की शिमला मिरचीची सेटिंग कशी जास्त वाढवू शकतोय आणि आपण उत्पादन कसं जास्त घेऊ शकतोय. तर हे माझ्या पाठीमागे तुम्ही झाड बघू शकता, हे माझ्या हाईटपेक्षाही जास्त उंचीचं झाड आहे, परंतु याच्यामध्ये सेटिंग कशा पद्धतीची आणि खूप सेटिंग तुम्हाला इथून सुद्धा दिसत असेल की फळं पूर्ण झाडाच्या शेंड्यापर्यंत लागलेली आहेत. तर अशा पद्धतीचा प्लॉट तुम्ही कशा पद्धतीने आणू शकता, याला प्रत्येक आठवड्याचं रुटीन कसं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून डायरेक्ट सांगणार आहे. तसं तर आपलं शेड्यूलमध्येच पूर्ण रुटीन असतं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कुठेही सजेस्ट करत नाही की हे औषध तुम्ही सोडा जेणेकरून सेटिंग होईल, कारण ते शेड्यूल वाईज जावं लागतं. एका स्टेपमध्ये ही सेटिंग होत नसते, दोन तीन स्टेप याला करावे लागतात. तर चला तरीही आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे तुम्हाला सांगणार आहे की अशी सेटिंग करण्यासाठी प्लॉटमध्ये खूप जास्त प्रकारे किंवा जास्त प्रमाणात सेटिंग करण्यासाठी आणि माल जास्त फुगवण्यासाठी काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्या अगोदर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल. आणि आपल्या चॅनलवरती असेच शिमला मिरची तसेच बाकी पिकांविषयी व्हिडिओ पडत राहतात, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर चला आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, बघायचं झालं तर या प्लॉटमध्ये खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे. प्रत्येक शेंड्याला शेंड्याच्या पर्यंत हे बघू शकता तुम्ही कळी लागलेली आहे. इथे सुद्धा कळी आहे, असे झाडाला पूर्णपणे कळी इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. ह्या झाडाची हाईट जवळजवळ सात फुटाची आहे, तरी सुद्धा याला कळी किती पद्धतीची लागलेली आहे. आणि इथे बघायचं झालं तर हे बघू शकताय तुम्ही, हे माझ्या हाईटपेक्षाही जास्त उंच शेंडा आहे, याच्यावरती सेटिंग बघा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीचे. इथे तर माल पण सेट झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही की इथे फळ सेट झालेलं आहे. आणि असं पूर्ण प्लॉटमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक झाडाला सेटिंग आहे. इथे बघू शकताय तुम्ही, इथे सेटिंग झालेलं आहे हे पूर्णपणे आणि खूप चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा माल निघतोय हा पुढे जाऊन. सुरुवातीला हा थोडासा पिचकलेला दिसतोय, याला आपण नंतर <clears throat> व्यवस्थित मटेरियल सोडलं की खूप चांगल्या पद्धतीनं मालाला गोलाई येते आणि खूप चांगल्या पद्धतीनं मार्केटला जातोय हा माल सध्या. इथे बघायचं झालं तर तुम्ही इथे बघू शकताय सेटिंग आहे आणि प्लॉटमध्ये प्रत्येक ठिकाणी सेटिंग आहे. इथे बघू शकताय प्रत्येक म्हणजे प्रत्येक झाडाला सेटिंग आहे, खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे. याचं शेड्यूल मी तुम्हाला आता सांगणार आहे, पूर्ण आठवड्याचं शेड्यूल आहे, कशा पद्धतीनं तुम्ही करून तुमच्या प्लॉटमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीची सेटिंग तुम्ही घडवून आणू शकताय. भरपूर माल लागलेला आहे, भरपूर, एकदम असं प्रत्येक झाडं प्रत्येक शेंडा कळीने पॅक झालेलं आहे, एवढी सेटिंग लागलेली आहे या झाडांना, एवढी सेटिंग आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता सेटिंग पाहिली, खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग झालेली आहे या प्लॉटमध्ये. खूप म्हणजे खूप, अगदी असं मन भरून येईल अशी सेटिंग झालेली आहे. कारण झाडांची हाईट तुम्ही माझ्यापेक्षा जास्त आहे, हाईट माझ्यापेक्षा जास्त हाईट आहे, जवळजवळ सात साडेसात फुटाचे झाडं आहेत सध्या या प्लॉटमध्ये आणि खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे. हे बघू शकता, पूर्ण अक्षरशः शेंड्यापर्यंत माल सेटिंग झालेले आहे. तर याच्यासाठी आपण काय केलं होतं मी तुम्हाला आता सांगतो. तर मित्रांनो, याच्यासाठी आठवड्यातून एकदा प्लॉटला गूळ हा गेलाच पाहिजे. गूळ आणि त्याच्याबरोबर झिरो साठ वीस एकरी प्रमाण पाच पाच किलो, गूळ पाच किलो घ्या आणि झिरो साठ वीस पाच किलो घ्या आणि सोडून द्या. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी याला कॅल्शियम आणि बोरॉन याचं कॉम्बिनेशन तुम्हाला सोडायचं आहे. कॅल्शियम घ्यायचं आहे पाच किलो आणि बोरॉन घ्यायचं आहे अर्धा किलो, तेवढं सोडून द्या. आणि लगेच काय करा, त्याच दिवशी संध्याकाळी, ज्या दिवशी तुम्ही कॅल्शियम बोरॉन सोडलं त्याच दिवशी संध्याकाळी तुम्हाला खालून सोडायचं आहे प्लॅनोफिक्स. प्लॅनोफिक्स सोडून झालं, आता आला स्प्रे. मग त्याच्यानंतर स्प्रे कोणता घ्यायचा आहे तुम्हाला, पहिला स्प्रे घ्यायचा आहे झिरो बावन्न चौतीस आणि त्याच्यामध्ये तुम्ही टिल्ट घेऊ शकताय, जेणेकरून थोडीशी वाढ होणार नाही झाडांची, थोडीशी झाडं स्टॉप राहतील. आणि नंतरचा स्प्रे जर घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही याच्यामध्ये फेमिना म्हणून भेटतं, फेमिनाचा घेऊ शकताय. तसेच तुमच्या एरियामध्ये जर भेटत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि बोरॉनचा स्प्रे घ्या, कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे घ्या, जेणेकरून कळी निघण्यात झाडांना खूप चांगल्या पद्धतीनं मदत होते. आता हे स्प्रे झाले दोन आणि ड्रिपचं मटेरियल झालं दोन, एवढं दोन तुम्ही हे पहिल्या आठवड्यात करायचं आहे. आणि आता आला दुसरा आठवडा, जेव्हा थोडी थोडीशी सेटिंग आणि कळी खूप चांगल्या पद्धतीने निघलेली असेल प्लॉटमध्ये, तेव्हा तुम्हाला सोडायचं आहे gibberellic acid G A zero point एक, जे जी ए असतं झिरो पॉईंट एकमधलं जे लिक्विड फॉर्ममध्ये येतं ते तुम्हाला एकरी एक लिटर अशाप्रमाणे प्लॉटमध्ये सोडून द्यायचं आहे, जेणेकरून प्लॉटला एकदम तेजगी येईल आणि जी कळी आहे ती पूर्णपणे सेटिंग होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सोडायचं आहे ऑर्गॅनिक कार्बन एकरी दोन लिटर अशाप्रमाणे. आणि मग तुम्ही सांगा मला तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग कशा पद्धतीनं झाली आणि प्लॉटला पूर्ण झाडं कुठंपर्यंत सेटिंगनं भरलेत, कमेंटमध्ये नंतर येऊन नक्की सांगा. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. तर चला, धन्यवाद.